मी इथून गाडी बसल्यावरच लगेच महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना कॉन्टॅक्ट करणार आहे आणि ट्विटही करणार आहे, कारण का अनेक वेळा जर ते व्यस्त असली तर ट्विटच्या माध्यमातून त्यांच्या टीमकडून DCM 1, DCM 2 आणि CM या तिघांनाही मी ट्विटच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करणार आहे, कारण विषय अतिशय गंभीर आहे. हजारो लाखो मुलांच्या मेरिटवर, मुलं मेरिटवर नोकरीला बसू पाहता पद आणि ही पारदर्शकपणे ही परीक्षा झाली पाहिजे. पेपर ओव्हरलॅप होता कामा नये. ही मुलं कष्ट करून परीक्षा देत आहेत आणि मुलं 10 वेळा पैसे भरणार नाहीत, एकदाच पैसे भरतील आणि त्या एकाच फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक परीक्षेला या युवक आणि युवतीला समान संधी मिळाली पाहिजे.
ताई, आयोगाची 3 वाजता बैठक आहे. फडणवीसांनी ट्विट असं केलंय की 3 वाजता आयोगाच्या बैठकीत योग्य निर्णय येईल. आयोगाला काय विनंती कराल?
मी असं म्हणेन की कंबाईन ग्रुप बी आणि सी च्या 15,000 जागा याची जाहिरात आली पाहिजे. 25 तारखेची परीक्षा पोस्टपोन झाली पाहिजे आणि 25 तारखेच्या परीक्षेत जो हा पेपरचा घोळ घातलाय तो पारदर्शकपणे ऑन मेरिट हा झाला पाहिजे आणि रिझल्ट ही वेळेवर लागला पाहिजे.
ताई, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी MPSC अध्यक्षांशी बोललेलं आहे आणि लक्षात घेता की 25 तारखेला ऐवजी दुसरी तारीख घेता येऊ शकते का, यासाठी तातडीची बैठक 3 वाजता बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते बदल करतील, या आंदोलनाची दखल त्यांनी घेतलेली आहे.
जागाही वाढून झाल्या पाहिजेत, पारदर्शकपणे ही परीक्षा झाली पाहिजे. प्रत्येक वेळीस आंदोलन झाल्याशिवाय या सरकारमध्ये न्याय मिळत नाही. एका आपल्या लेकीवर बलात्कार झाला तेही या सरकारने आंदोलन करते आल्यावरच त्यांच्या लक्षात आलं. हे दुर्दैवी आहे की हे सरकार हे फक्त खुर्चीवर प्रेम करणारं सरकार आहे. त्यांचा मी जाहीर निषेध करते. मग आमच्या पोरांच्या नोकऱ्या असतील किंवा बलात्कारासारखा अतिशय संवेदनशील विषय असेल, जोपर्यंत कोणीतरी आवाज उठवत नाही हे सरकार झोप आणण्याचं सोंग घेतं, हे दुर्दैव आहे. आणि अशा अकार्यक्षम असंवेदनशील सरकारचा मी जाहीर निषेध करते.
ताई, रात्री 8 वाजल्यापासून हे सगळे विद्यार्थी आंदोलनाला बसलेले आहेत.
पण ताई, आता बैठक आयोजित केलेली आहे. कृषी विभागाच्या जे 258 जागा आहेत त्याच्याबाबत देखील विचार केला जातोय, कशा पद्धतीने ते ऍड ऑन करता येतील याच्यासाठी चर्चा होतीये.
त्याही घेतल्या पाहिजेत आणि 15,000 जागा ज्या ग्रुप बी आणि सी मधल्या मागे राहिल्या त्याही आल्या पाहिजेत.
ताई, रात्री 8 वाजल्यापासून
यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात का? उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची बोलणार आहात.
आता मी इथून निघाले की माननीय मुख्यमंत्री DCM 1 आणि DCM 2 या तिघांना ट्विटही करणार आहे आणि 3 वाजताच्या मीटिंगकडे आमचं लक्ष आहे.
ताई, रात्री 8 वाजल्यापासून हे सगळे विद्यार्थी आंदोलनाला बसले, अनेक मुली देखील आहेत. काय खरं तर आव्हान कराल या सगळ्यांना?
मी मुलांना एवढंच आवाहन करीन की घरी तुमची आई, वडील, बहीण, भाऊ, काका, मावशी, आजी, आजोबा तुमची वाट बघतायत. सुरक्षित आंदोलन करायचा त्यांचा अधिकार आहे, पण सुरक्षित राहा आणि खाण्यापिण्यावर दुर्लक्ष करू नका.
विषय काय आहे माहितीये का? ऑब्जेक्टिव्हची शेवटची एक्झाम आहे. मुलींना ताई घरनं खूप प्रेशर आहे. आम्हाला 1,500ची काहीच गरज नाहीये. आम्हाला फक्त कंबाईनचे ऍड पाहिजे लवकर. 30 एप्रिल 2023 ला पेपर झालाय, अजून कंबाईनचं मागणी पत्र नाही आयोगाकडं. कधी मागणी पत्र जाणार, कधी ऍड येणार? प्लस राज्यसेवा फक्त 400 का 500 जागा काढल्या, त्याच्यामध्ये पण टेक्निकलला जर 100 जागा गेल्या ना, आमच्या वाट्याला फक्त 250-300 जागा राहते. DC DYSPच्या तहसीलदारच्या जागाच नाहीयेत.
पण या ग्रुप बी आणि सीच्या तर 15,000 जागा निघायच्या आहेत.
आम्हाला पाहिजेच नाही तेवढ्या. 15,000 मध्ये काहीच होत नाहीये बी आणि सी ला.
बरोबर आहे.
आणि 1500ची राज्यसेवेची ऍड यायलाच पाहिजे कुठल्या पण परिस्थितीत.
काही शेतकऱ्याच्या मुलांनी तहसीलदार व्हायचं नाही का?
282, 200
ह्यांच्या मुलांनी सीएम म्हणजे सीएम व्हायचं आहे का?
ताई, 200 किती 258 जागा कृषीच्या. 6 महिने झाले आम्हाला सरकार खेळवतंय. ह्या मंत्रालयात ना त्या मंत्रालयात फाईलसाठी आमची किती पोरं कृषीची फिरतात ना, तुम्ही सगळ्यांना विचारा. परवा दिवशी 18 ऑगस्टला IBPS ची एक्झाम झाली, त्याच दिवशी समाज कल्याणची एक्झाम झाली. आयोगाला म्हणा फक्त डाटा द्या की किती टक्के पोरं पेपरला हजर होती आणि किती अबसेंट होती. त्यांनी ते प्रसिद्ध सुद्धा केलेलं नाहीये. प्लस
मी डेटा काढून घेईन.
ताई, आपण
आजपर्यंत किती निकाल लावले आयोगाने? फेब्रुवारीमध्ये FSO ची टेक्निकलच्या मेन्स झाल्या डिस्क्रिप्टिव्ह, अजूनही त्याचे रिझल्ट नाहीयेत. किती दिवस वाट बघायची पोरांनी सगळ्या गोष्टींची? हे प्रत्येक वेळेस आम्हाला काही करायचं म्हणलं की आंदोलन आंदोलन हेच एक पर्याय राहिलाय. घरून प्रेशर वाढतंय लग्नाचं, इथं येऊन आंदोलन करायचं, घरच्यांना तोंड द्यायचं, म्हणजे पोरींनी करायचं काय ह्या सगळ्या सिच्युएशन मध्ये?
मी लढीन तुमच्यासाठी, तुम्हाला न्याय मिळेल. मी तुम्हाला कमिट करते, don't worry.
प्रत्येक निकाल कोर्टात आहे आमचा, प्रत्येक निकाल, प्रत्येक वेळेस आम्ही लढायचं फक्त.
आलं ना, प्रत्येक निकाल आहे ना तो कोर्टात जातो मॅडम. म्हणजे आमच्या 60,000 जागेचा घ्या, कोणताही घ्या, ती लगेच कोर्टात जाते. 3-3 4-4 वर्ष. ॲग्रीच्या 21च्या जागाचे ना 4 वर्ष झाले, त्यांना अजून नियुक्ती सुद्धा नाहीये, काही निकाल नाही. 4 वर्ष झाले मॅडम, 4.
याची एक डिटेल नोट विथ नंबर्स कोण देईल मला?
देतो देतो मॅडम, 100%.
हा, मला पाठवून द्या, मी स्वतः आयोगाकडे.
Yes yes.
आज सुद्धा रात्रीपासून इथे कोणीच दखल घ्यायला तयार नाही. रात्री 9 वाजता आंदोलन सुरू झालंय. त्याच्या आधी 8 दिवस आम्ही सगळ्या लायब्ररीत फिरतोय, कुणीच दखल घ्यायला तयार नाही. आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की परीक्षा पुढे आली की आयोग असंच म्हणणार की आता आमची.
कुणाला भेटला होता?
आम्ही सगळ्या आमदारांना भेटलो, सगळ्या पक्षातल्या असेल, विरोधी पक्षातल्या, सत्ताधारी असेल, सगळ्यांना.
चार वेळा सीएम
सत्तेमधले कोणाला भेटला का?
आणि
सीएम ला
सत्तेमध्ये असलेल्या
अभिमन्यू पवार सरांना स्वतः त्यांनी मुद्दा मांडलेला आहे विधानसभेत 258 कृषी जागांचा,
भेटलोय.
नाही नाही, तुम्ही भेटला म्हणला ना, मग सत्तेमध्ये कुणाला भेटला?
कंबाईनचा. स्वतः मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलोय साहित्य परिषदला शनिवारी रात्री, सोमवारी संध्याकाळी विमानतळावर भेटलोय आम्ही.
अच्छा, मुख्यमंत्री.
मुख्यमंत्र्यांना भेटलोय. ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही काय करायचं अजून?
100 पेक्षा जास्त MLA, आमदार, खासदार सगळ्यांना आम्ही निवेदनं पाठवले, रात्रंदिवस निवेदनं बनवली,
ताई, तुम्ही सुद्धा ट्विट केलं होतं. ते कोणाच्या ट्विटला खात नाहीयेत, कोणाच्या निवेदनाला खात नाहीयेत.
ते निवेदन आम्ही बनवले सगळे.
ट्विटरवर तर विचारूच नका.
त्याच्यावरती फक्त
ट्विटर खूप आमचे अभ्यास सोडत आणि ट्विटरवर करायचं, अभ्यास सोडत आणि ट्विटरवर करायचं.
निवेदन दिलं होतं तुम्हाला प्रत्येकाला निवेदन.
ताई, तुम्ही निवेदन दिलं होतं.
मी आता बोलते परत त्यांच्याशी. 3 वाजताच्या मीटिंग मध्ये काय होतं?
आणि 3 आठवड्यापासून आम्ही याचा फॉलोअप देतो. 3 आठवड्यापासून आम्ही रोज येऊन सांगतो. 3 आठवड्यापासून कंटिन्यू हा मुद्दा धरून ठेवलाय आम्ही. पण आता हे शेवटच्या दिवस आला. आमची तशी एक समाज कल्याणची परीक्षा आमच्या हातातून गेली.
गेली.
त्याच्यामध्ये फक्त 40% लोक उपस्थित होते, 40-45%.
2.5 लाख मुलं हजर होते, आलेच नव्हते. तर एका दिवशी दोन एक्झाम काय करणार?
दिवशी दोन एक्झाम होत्या का?
दोन एक्झाम एका दिवशी काय करणार सांगा? हे आमचा कारभार असा आहे.
गेला.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.